नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रॉपर्टीबरोबर. तर आज आपण आहोत खेडमध्ये आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे 6 एकरचं ॲग्रिकल्चर प्लॉट आणि सुंदर प्रॉपर्टी आहे. रोड टच आहे, लीगल रोड ॲक्सेस आहे, डांबर रोड टच प्रॉपर्टी आहे. Khed Railway Station पासून फक्त 6.9 किलोमीटर्स अंतरावर आहे आणि जो खेड खोपी रोड आहे तिथून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. प्रॉपर्टीच्या समोर तुम्हाला पाण्याचं तळं भेटणार आहे. आपल्या प्रॉपर्टीमध्ये विहीर आहे, काजू आणि आंब्याची लागवड आहे आणि सुंदर अशी प्रॉपर्टी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. सिंगल ओनर मालक आहेत, म्हणजे एकाच कुटुंबाची प्रॉपर्टी आहे. सिंगल सातबारा आहे, टायटल सगळं क्लिअर आहे प्रॉपर्टीचं आणि तुम्हाला फ्रंटही खूप मोठा भेटतो प्रॉपर्टीला रोडपासून. तर चला पहिला आजूबाजूचा परिसर दाखवतो मी तुम्हाला आणि नंतर प्रॉपर्टी आपण पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत. तर बघा, ही पूर्ण डांबर रोड टच प्रॉपर्टी आहे आपली. तुम्हाला जो फ्रंट आहे हा खूप मोठा आहे प्रॉपर्टीला. ऑलमोस्ट तुम्हाला हा 60 to 70 मीटर्सचा फ्रंट आहे प्रॉपर्टीला. आणि आजूबाजूला डेव्हलपमेंट झाले चांगली, नर्सरी आहे, त्याच्यानंतर प्लॉटिंग केलेत लोकांनी, काजू वगैरे लावलेले आहेत, प्लांटेशन्स. आणि हा जो डांबर रोड आलेला आहे ना, हा आला आहे खेडवरून. तर खेड खोपी जो स्टेट हायवे आहे तिथून हा रस्ता आतमध्ये येतो, हा जातो लवेल गावाकडे आतमध्ये. आणि ह्या रोड टच प्रॉपर्टी आहे ही आपली. आणि प्रॉपर्टीच्या एक्झॅक्टली ऑपोजिट बघा पाण्याचं तळं आहे. आता इथून पाणी घेऊ शकतो की नाही हा नंतरचा विषय आहे, आपण डिस्कस करून तुम्हाला सांगू शकतो. पण जबरदस्त असं मोठं पाण्याचं तळं इथे बनवलेलं आहे. आणि आपल्या प्रॉपर्टीला जाण्यासाठी इथून सध्या हा कच्चा रस्ता आहे, रोड ॲक्सेस आहे प्रॉपर्टीला आत जाण्यासाठी. तर आता आपण इथून आत जाऊया. पण मी स्टार्टिंगला जिथून आपली प्रॉपर्टीची सुरुवात होते तिथून मी पूर्ण प्रॉपर्टी कव्हर करतो आणि तिकडे एक गडगा आहे तिथपर्यंत आपली प्रॉपर्टी कंटिन्यू होते. आणि मग अशा प्रकारे मी तुम्हाला आयडिया देतो की आतमध्ये प्रॉपर्टी कशी आहे. आतमध्ये खूप सुंदर आहे प्रॉपर्टी, तुम्हाला नक्की आवडेल. मातीची जमीन आहे, भात शेतीची आहे, प्लांटेशनसाठी उपयोगी आहे. आणि मेन म्हणजे आपल्या प्रॉपर्टीमध्ये विहीर आहे, जिला 14 ते 15 फुटावर फक्त पाणी लागलेलं. टोटल क्षेत्रफळ हे 6 एकर आहे. तर प्रॉपर्टीचे डायरेक्शन्स वगैरे सगळं सांगणार आहे मी तुम्हाला. एंट्री कुठून आहे, ईस्ट वेस्ट कसं आहे हे सगळं सांगणार आहे आणि बाकीचे किलोमीटर्स पण सांगणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण किलोमीटर्स आणि बाकीच्या डिटेल्स डिस्कस करू. प्रॉपर्टीची किंमत ही आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करू. आता मी व्हिडिओमध्ये नाही सांगू शकणार तुम्हाला, ते मी पहिलंच मेन्शन करतो आहे, पण डिस्क्रिप्शनमध्ये नक्की आपण किंमत मेन्शन करतो आहे प्रॉपर्टीची. तर बघा अशा प्रकारे इथपर्यंत अशी पसरलेली आहे. या साईडला तुम्हाला ऑलमोस्ट स्टेबल भेटतो आहे, हे सगळं स्टेबल आहे पूर्ण. आता इकडे रान उगवलं आहे, सगळी रानटी झाडं आहेत, त्यामुळे तुम्हाला एक्झॅक्ट अंदाज येणार नाही. पण अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण फ्रंट आहे बघा प्रॉपर्टीला. आणि हा आहे ना, हा ओढा आहे इथे, हा बघा हा पूर्ण ओढा आहे अशा प्रकारे. हा ओढाही आपल्या प्रॉपर्टीच्या बाजूनीच येतो वाहत. तर इथून पुढून आपली प्रॉपर्टी सुरू होते. ही मागच्या साईडला नर्सरी आहे, तुम्ही इकडे प्लांटेशन वगैरे बघू शकता, फेन्सिंग वगैरे केलेली आहे वरती लोकांनी. आणि अशा प्रकारे हे बघा, इथून आपली प्रॉपर्टी सुरू होते. ओढ्याच्या बरोबर बाजूनी आपली प्रॉपर्टी सुरुवात आहे. आपल्या प्रॉपर्टीची पूर्ण क्षेत्रफळ 6 एकर आहे, हे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतोय. आणि निसर्गाच्या सानिध्यातली प्रॉपर्टी आहे. इकडे जे पर्पज आहेत तुमचे, हे तुम्ही ॲग्रिकल्चर प्लॉट्स इन्व्हेस्टमेंट किंवा प्लांटेशन किंवा अजून काही कन्सेप्ट, ॲग्रो टुरिझम वगैरे, कारण Khed रेल्वे स्टेशनपासून जवळ आहे, तर ते सगळे तुम्ही इकडे करू शकता. तर गावचा रस्ता आहे, त्यामुळे इकडे रहदारी ही कंटिन्यू चालू असते. आणि भरपूर तुम्हाला ॲग्रिकल्चर फार्म्सचे वगैरे काही प्रोजेक्ट असतील किंवा ॲग्रिकल्चर पूर्ण प्लॉट घेऊन त्याला तुम्हाला सेपरेट तुकड्यांमध्ये विकायचं असेल तरी तुम्ही करू शकता. तर हा बघा, हा रोड जातोय कच्चा रस्ता, हा पूर्ण आपल्या प्रॉपर्टीमधलाच आहे, त्यामुळे हा पूर्ण लीगल रोड ॲक्सेस आहे. आणि इथे पुढे जो बांध आहे तो मी तुम्हाला दाखवतो आता. ह्या बांधापर्यंत आपली प्रॉपर्टी आहे, म्हणजे गडगे घातलेले आहेत ते जुन्या स्टाईलचे. आता सध्या काय ही सिमेंट पोल फेन्सिंग वगैरे केलेली नाही आहे. आणि समोर तुम्हाला सुंदर तळ्याचा व्ह्यू आहेच. हा बघा, हा जो मातीचा गडगा दिसतोय इथपर्यंत आपली प्रॉपर्टी आहे. आता सध्याकडे रान आहे त्यामुळे एक्झॅक्ट आयडिया येत नाही आहे, तरी मी तुम्हाला मॅप जो आहे ना हा स्क्रीनवर टाकेल, त्या मॅपवर पण मी शो करेल तुम्हाला सॅटेलाईट मॅपवर. आणि तिकडची प्रॉपर्टी ही दुसऱ्यांची आहे. तर आता चला, आता जाऊया आपण प्रॉपर्टीच्या आतमध्ये आणि एक्झॅक्ट प्रॉपर्टी कशी आहे ना हे तुम्हाला वरती गेल्यानंतर पाहायला भेटणार आहे आता, की केवढी सुंदर आहे. फक्त हिला डेव्हलप करायची गरज आहे. जर तुम्ही डेव्हलप केली ना, खरंच ही खूप जबरदस्त अशी प्रॉपर्टी ठरणार आहे. तर अशा प्रकारे बघा, हा कच्चा रस्ता आहे केलेला प्रॉपर्टीसाठी. डावीकडे आणि उजवीकडे दोन्हीकडे ही आपलीच प्रॉपर्टी आहे. अशी तुम्हाला इकडे आंब्याची झाडं वगैरे ही पण भेटणार आहेत. पुढे गेलं की डावीकडे कोकोनट ट्रीस आहेत, त्याच्यानंतर आंबे आहेत कलमाचे. तर बघा, असं उजवीकडे जो गडगा आहे त्याच्या त्या साईडची प्रॉपर्टी आपली नाही आहे. ही सगळी प्रॉपर्टी जी आहे ना डावीकडे आणि उजवीकडे ही टोटल आपली आहे. आणि हे जे मध्ये मध्ये गडगे घातलेत हे बांध एक प्रकारचे बांध आहेत जमीनला लेवल करण्यासाठी. तर हे सगळं आपलीच प्रॉपर्टी आहे, ही कोणाची दुसऱ्याची नाही आहे, ही पण आपलीच आहे. हे बघा, हे सगळे कोकोनट ट्रीस हेही आपल्या प्रॉपर्टीमधले आहेत. हा जो उजवीकडे गडगा दिसतोय ह्याच्या उजवीकडची प्रॉपर्टी ही आपली नाही आहे. तर ही डावीकडची जेवढी मी तुम्हाला दाखवतोय आता हीच टोटल आपली प्रॉपर्टी आहे. हे बघा, इथे पूर्ण आंब्याची कलमं आहेत.
मी तुम्हाला त्या साईडला पण जाऊन दाखवेल, पण आता आपण थोडं वरती जाऊया. पूर्ण मातीची जमीन आहे. तुम्ही इकडे भात शेती किंवा प्लांटेशन खूप खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप करू शकता. आता इथपर्यंत जे आहे आपण रस्त्यानेच आता चाललो आहे वरती. 4 व्हीलरचा रस्ता आहे हा. थोडा ह्याला साफ केला अजून व्यवस्थितपणे तर आरामशीर तुमच्या गाड्या इथे वरती प्लॉटपर्यंत येतील. आता हा बघा कसा उजवीकडे कंटिन्यू झाला आहे गडगा पूर्ण. तर या गडग्याच्या इथली ही सगळी आपली प्रॉपर्टी आहे. हे बांधकामही आपल्या प्रॉपर्टीमधलं आहे. आणि मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये प्रॉपर्टी दाखवणार आहे. हे बघा सगळे काय सुंदर प्रॉपर्टी आहे. म्हणजे अशा प्रॉपर्टीज लवकर नाही भेटत. आम्ही मार्केटमध्ये एवढं फिरतोय ना, अशा प्रॉपर्टीज खूप रेअर आहेत. आपण पूर्ण गडग्याच्या बाजूनेच चाललो आहे, कारण जी ही उजवी बॉर्डर आहे ह्याच्या त्या साईडला आपली प्रॉपर्टी नाही आहे. कोणतीही प्रॉपर्टी तुम्ही घ्याल त्याच्यानंतर तुम्हाला ती कशी डेव्हलप करायची हे तुमच्यावर अवलंबून असतं. आणि जर एवढी सुंदर प्रॉपर्टी तुम्हाला ऑलरेडी भेटत असेल तर तुम्ही हिला अजून सुंदरपणे डेव्हलप करू शकता किंवा युटिलाइज करू शकता. या प्रॉपर्टीला तुम्ही इझिली रस्ता फिरून प्लॉटिंग करून पण विकू शकता, कारण आजकाल जे कस्टमर्स आहेत क्लायंट बेस यांना 1 एकर किंवा 2 एकर अशा प्रॉपर्टीमध्ये जास्त इंटरेस्ट असतो. बघा आता ही जी आहे ती पायवाट आहे. आता हे जे जंगली आंबे आहेत हे या बांधावर आहेत एक्झॅक्टली. खरंच तुम्हाला इथे ना <laughs> जबरदस्त असा टेबल वगैरे सगळं भेटतंय. हा बघा आता हा गडगा जो कंटिन्यू झाला हा आला खालच्या दिशेला राईटला.
आणि आता इकडे हलकासा स्लोप आहे तुम्हाला, म्हणजे मी उजवीकडून चाललो आहे आणि बाकी तर पूर्ण बांध घातलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपली प्रॉपर्टी कंटिन्यू होते. तुम्ही जेव्हा व्यवहार करायला याल तेव्हा तुम्हाला प्रॉपर एकदम मोजमापणी करूनही भेटेल, कारण मोजमापणी केल्याशिवाय फायनल व्यवहार होऊ शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी क्लिअर करून भेटतील. हे बघा कलमाचे आंबे वगैरे. तर आपण खालच्या दिशेला जाऊया. हे बघा, ही सगळी भात शेती आहे तुम्हाला इथे. आता हा कसा तुम्हाला एकदम प्रॉपर टेबल आहे, इथे इथे खाली ही सगळी भात शेतीची जमीन आहे. आणि जो मी तुम्हाला ओढा बोललेलो जो आपल्या प्रॉपर्टीच्या बाजूनी जातो तो हा बघा, हा ओढा आहे. आणि हा ओढा छोटा असल्यामुळे इकडे काय प्रॉपर्टीमध्ये पाणी वगैरे येण्याची शक्यता खूप कमी असते. त्यामुळे हा नॉर्मल वाहणारा ओढा आहे इथे पाण्याचा, मोठी नदी नाही आहे ही. त्यामुळे तुम्हाला इकडे फ्लडचं पण टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि बघा किती सुंदर प्लॉट आहेत, पूर्ण टेबल प्लॉट आहेत. आणि समोर दिसते तुम्हाला ती नर्सरी डेव्हलप केलेली आहे कुणीतरी घेऊन. आणि इथेही तुम्ही सुंदर असं काहीतरी डेव्हलप करू शकता, तुमचे जे कन्सेप्ट असतील त्यानुसार. आता आपण बघा ओढ्याच्या साईडूनच कंटिन्यू करतोय. प्रॉपर्टीमध्ये विहीरही आहे, ते मी शोधायचा प्रयत्न करतो कुठे आहे ती. हा बघा, हा अजून एक प्लॉट आहे खाली. हे सगळे प्लॉट आपल्या ओढ्याच्या बाजूनीच आहेत. आणि बघा तुम्ही पूर्ण प्रॉपर्टी ना ही इझिली ॲक्सेस करू शकता. म्हणजे उद्या तुम्ही पूर्ण रस्ताही फिरवला ना प्रॉपर्टीला, तुम्ही इझिली ॲक्सेस करू शकता. अडचणीची प्रॉपर्टी नाही आहे बिलकुलही. मी इथे विहीर शोधायचा प्रयत्न करतोय तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण ह्या विहिरीला फक्त 15 फुटावर पाणी लागलेलं.
So I am trying. वरच्या बाजूने बघूया आपण. ॲक्च्युली ही प्रॉपर्टी ज्यांची आहे, जे मालक आहेत ते सध्या ॲब्रॉडला आहेत, त्यामुळे ते इथे पर्सनली अवेलेबल होऊ शकले नाहीत. आणि एक प्राईस डिस्कशन अजून आमचं सुरू आहे, त्यामुळे आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये प्राईस सांगत नाही आहोत आता, तुम्हाला ती पण डिस्क्रिप्शनमध्ये नक्की आपण सांगतो आहे. तर तुम्ही व्हिडिओच्या खाली ज्या डिटेल्स दिलेल्या असतात डिस्क्रिप्शनच्या, ह्या नक्की चेक करा. अदरवाईज फायनल प्राईस आपल्याला कळली तर आपण व्हिडिओच्या थंबनेललाही टाकू, तर त्यामुळे तुम्हाला एक्झॅक्ट आयडिया येईल. आता बघा आपण फिरून परत खालच्या दिशेला आलो आहे, तिथूनच आपण वरती गेलेलो डावीकडून. आणि इथेच कुठेतरी विहीर असायची शक्यता आहे. कोकोनट ट्रीज आहे तिकडे भरपूर. विहीर शोधायचा प्रयत्न सुरू आहे, पण बघूया कुठे आहे. अदरवाईज मॅपमध्ये तर मी तुम्हाला दाखवू शकतो, मॅपमध्ये दिसते ती विहीर. विहीर आहे ती मोडलेली आहे, म्हणजे मोडकळीस आले. तरी मी शोधतोय कुठे भेटते का. आता बघा हा जो प्लॉट आहे याच्यामध्ये सगळे कोकोनट ट्रीज आहेत. तुम्हाला मी विहीर तुम्हाला मॅपवर दाखवतो. मला इथे आता पुढे थोडी अडचण आहे, त्यामुळे मी पुढे कंटिन्यू नाही करत आहे, पण मॅपमध्ये विहीर क्लिअर दिसते ती, ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. तर काही प्रमाणामध्ये काजूही आहेत.
तर एक्झॅक्ट झाडांचा काउंट माहीत नाही, पण आंबे, काजू, नारळ अशी तुम्हाला इकडे झाडं भेटत आहेत. प्लस एक छोटंसं बांधकाम भेटतंय तिकडे, ते तुम्ही ॲज अ गोडाऊन यूज करू शकता. आणि तुम्हाला भात शेतीची पूर्ण जमीन भेटते. बाजूला पावसाळी ओढा भेटतोय तुम्हाला आणि विहीर आहे, त्या विहिरीला पाणी आहे आणि ते कन्फर्म आहे की विहिरीला पाणी आहे, त्यामुळे आपल्याला ह्या जागेला पाण्याची गैरसोय नाही आहे. प्लस तुम्हाला समोर तळं आहे, पण त्या तळ्यातून पाणी घ्यायचे परमिशन्स वगैरे हे आपल्याला कन्फर्म करायला लागतील, त्या आता सध्या आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. तर आता मी तुम्हाला दाखवतो इथून डिस्टन्स, की सगळे डिस्टन्स किती किलोमीटर अंतरावर आहेत. आणि बघा समोरच रोड दिसतोय तुम्हाला, ती माझी सफेद बाईक दिसत असेल इथून. तर हे बघा, जिथून आपण प्रॉपर्टीला एंटर केलं ना, तर ही ईस्ट वेस्ट दिशा आहे, म्हणजे प्रॉपर्टीची जी एंट्री आहे ही तुम्हाला वेस्टवरून भेटणार आहे. होपसो तुम्हाला क्लिअर दिसत असेल इथे, तरी मी एकदा ह्या साईडून दाखवतो तुम्हाला. अशी दिशा आहे तुम्हाला ईस्ट वेस्ट. आता समोर सूर्य उगवलेला आहे, सूर्य उगवला ह्या दिशेने, तर ही ईस्ट आहे. आणि जिथून आपण एंट्री केली प्रॉपर्टीला, तर पूर्ण जो फ्रंट आहे तो असा ह्या दिशेला गेला आहे, तर तुम्हाला जो फ्रंट आहे प्रॉपर्टीचा हा वेस्टला भेटतोय. तर अशा प्रकारे दिशा आहे प्रॉपर्टीची, ईस्ट वेस्ट आहे. तुम्हाला दिशाही चांगली आहे प्रॉपर्टीसाठी. आणि आता इथून आपण डिस्टन्स कॅल्क्युलेट करूया, किती डिस्टन्स आहेत सगळे. तर बघा इथून जे Khed Railway Station आहे हे आहे अवघ्या 6.9 किलोमीटर अंतरावर. 12 मिनिटात तुम्ही इथून Khed Railway Stationला पोहोचता. त्यानंतर इथून तुम्हाला पुणे, इथून पुणे आहे फक्त 183 किलोमीटर अंतर. आता मुंबई पाहूया आपण. तुम्हाला इथून मुंबई आहे 233 किलोमीटर अंतरावर. आणि आता पाहूया आपण दापोलीचा फेमस बीच लाडघर. तर लाडघर बीच तुम्हाला इथून आहे 53 किलोमीटर्स. तर अशा प्रकारे हे प्रॉपर्टीचं लोकेशन आहे. आणि आता डिस्कस करूया बाकीच्या गोष्टींबद्दल. तर आशा करतो तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल. प्रॉपर्टी पूर्ण डिटेलमध्ये आपण दाखवायचा प्रयत्न केला. फक्त प्रॉपर्टीची प्राईस आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगू शकलेलो नाही, कारण ते आमचं अजून डिस्कशन सुरू आहे, पण डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतोय, अदरवाईज व्हिडिओच्या थंबनेलला मी मेन्शन करणार आहे. तर सुंदर प्रॉपर्टी ही आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. डायरेक्ट मालकांची प्रॉपर्टी आहे, क्लिअर टायटल आहे आणि जी प्राईज असणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये ही ऑन टेबल नेगोशिएबल असणार आहेत. तर जे डायरेक्ट कस्टमर्स आहेत किंवा जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांनी प्राईस पाहून आपापल्या ऑफर द्याव्या. आणि जर तुम्हाला ही साईट व्हिजिट करायची असेल तर आम्हाला ॲटलिस्ट 2 ते 3 दिवस अगोदर इन्फॉर्म करावं, म्हणजे आम्ही तुम्हाला साईट व्हिजिट अरेंज करून देऊ. साईट व्हिजिटचे जे चार्जेस आहेत हे आपल्याला फोनवर सांगितले जातील. आणि काही क्वेरीज असतील तर तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवर, स्क्रीनवर जो नंबर रिफ्लेक्ट होतो ह्याच्यावर तुम्ही आम्हाला WhatsApp करू शकता किंवा कॉल करू शकता. प्लीज जो कॉलिंगचा टाईम आहे हा आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर कॉल करणं अवॉइड करावं, कारण आम्ही नोटीस करतो आहे लोकं रात्री 11:30 12 वाजेपर्यंत कॉल करतात आम्हाला. तर आमचे जे वर्किंग टाईम्स आहेत ते सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही आम्हाला कधीही कॉल करा. त्याच्यानंतर तुम्हाला काही एन्क्वायरी असेल तर आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज सोडा, आम्ही तुम्हाला सेकंड डे कॉल करू. आणि हो, आमच्या चॅनलला आम्ही मेंबरशिप स्टार्ट केलेली आहे. 89 रुपीजपासून स्टार्ट होते. जर तुम्हाला आमचे एक्सक्लुझिव्ह कंटेंट पाहायचे असतील किंवा जे व्हिडिओ आम्ही पब्लिक करू शकत नाहीत, कारण सगळे मालक व्हिडिओ पब्लिश करायला परमिशन्स देत नाहीत, तर जे आमचे ऑफलाईन व्हिडिओज आहेत ते ओन्ली फॉर मेंबर्स आम्ही घेऊन येत आहोत. तर तुम्हाला जर आमची मेंबरशिप हवी असेल तर आमची मेंबरशिप तुम्ही 89 रुपीजपासून घेऊ शकता. ती पुढे कंटिन्यू होते जसे पॅकेज आहेत तसे. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही प्रॉपर्टी आवडली असेल. आणि जर असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल प्रॉपर्टीचे तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. बेल आयकन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर येत राहतील, प्रत्येक प्रॉपर्टीचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर पुन्हा भेटूया कोणत्या तरी नवीन डीलमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रॉपर्टीबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.